नमस्कार, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला एक गिफ्ट देणार आहे, तर तेच गिफ्ट आज तुमच्यापैकी काही जणांना मिळणार आहे. तर मी विचार करत होतो की काय द्यायला पाहिजे गिफ्ट म्हणून. मग मी बघितलं की आपल्या चॅनलचं ध्येय काय, तर आपल्या चॅनलचं ध्येय आहे आर्थिकदृष्ट्या सक्षम बनणे. म्हणून मी ठरवलं की गिफ्ट पण तसंच असायला पाहिजे जे आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करेल. मग मी विचार केला की मी एवढे सगळे फायनान्सवरती आतापर्यंत पुस्तकं वाचलेले आहेत, बुक समरीज ऐकलेले आहेत, त्यापैकी सगळ्यात जास्त मला आवडलेलं किंवा माझं फेवरेट बुक कुठलं आहे, तर ते बुक आहे सिक्रेट्स ऑफ मिलेनियर माइंड. म्हणून मी आज ठरवलं आहे की हेच बुक आज तुम्हाला गिफ्ट म्हणून द्यायचं आहे. तर काय आहे या पुस्तकामध्ये, तर हे पुस्तक मेनली दोन पार्टमध्ये डिवाईड आहे. पहिल्या पार्टमध्ये मनी ब्लूप्रिंट. तर या पुस्तकाचे लेखक टी हार्वेकर सांगतात की आपला प्रत्येकाचा एक मनी ब्लूप्रिंट असतो आणि हा ब्लूप्रिंट बनतो कसा, तर हा ब्लूप्रिंट आपल्या लहानपणापासून आतापर्यंतचे जे आपले पैशाबद्दल अनुभव आहेत त्यावरून हा ब्लूप्रिंट बनतो. मग पैशाबद्दल आपल्या घरच्यांचे विचार कसे होते, ते पैशाबद्दल कसे बोलायचे, नंतर आपल्या शाळेमध्ये, मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये त्यांचे कसे विचार होते, ते कसे पैशाला मॅनेज करायचे, त्यांची जी पैशाबद्दल समज होती, तर या सगळ्यावरून आपला एक मनी ब्लूप्रिंट बनते, पैशाबद्दल आपली एक विचारधारा बनते. आणि हे एक कडू सत्य आहे की आपल्या घरामधील लोकं, शाळेतील मित्र, नातेवाईक, आपल्या आजूबाजूचे लोकं हे जास्त श्रीमंत नव्हते, म्हणून त्यांची जी पैशाबद्दल विचारधारा होती, त्यांचा जो माइंडसेट होता, तर तो माइंडसेट, ती विचारधारा आपल्या दिमागामध्ये आलेली आहे आणि यामुळेच तर आजसुद्धा आपण गरीब आहोत. म्हणून ही विचारधारा, हा माइंडसेट बदलणं गरजेचं आहे, असं पहिल्या भागामध्ये या पुस्तकाचे लेखक टी हार्वेकर सांगतात. दुसऱ्या पार्टमध्ये टी हार्वेकर सांगतात की सतरा प्रकारच्या अशा विचारधारा आहेत ज्या श्रीमंत लोकांमध्ये वेगळ्या असतात आणि गरीब लोकांमध्ये वेगळ्या असतात. एक्झाम्पलसाठी श्रीमंत लोक मानतात की मला कसं घर पाहिजे, मला कोणती गाडी घ्यायची, माझ्याजवळ किती पैसा असायला पाहिजे, माझं भविष्य कसं असणार आहे ते मी ठरवणार आहे आणि ते भविष्य घडवण्यासाठी मी मेहनत करणार आहे. पण गरीब लोक मानतात की माझं भविष्य कसं असेल ते माझ्या हातात नाही आहे, जे माझ्या नशिबात असेल तेच होईल. एक्झाम्पल नंबर दोन, श्रीमंत लोक नेहमी मोठा विचार करतात की मला करोडपती व्हायचं आहे, मला माझा बिझनेस सुरू करायचा आहे, मला फायनान्शियली फ्री व्हायचं आहे आणि या गोष्टी करण्यासाठी मी मेहनत करणार आहे. पण गरीब लोक नेहमी छोटा विचार करतात की मला एक चांगली नोकरी लागली पाहिजे, त्यानंतर मला मुलांना शाळेत टाकण्यासाठी फीस भरण्यासाठी पुरेपुरे पैसे पाहिजे आणि माझं हप्त्यावर का होईना एक घर व्हायला पाहिजे, बस एवढं जरी झालं ना तर खूप झालं. एक्झाम्पल नंबर तीन, श्रीमंत लोक नेहमी सकारात्मक लोकांसोबत, यशस्वी लोकांसोबत राहतात, त्यांची पुस्तकं वाचतात, त्यांची व्हिडिओज बघतात आणि नेहमी शिकत राहतात. पण गरीब लोक मात्र निगेटिव्ह लोकांसोबत राहतात, अपयशी लोकांसोबत राहतात आणि याच कारणामुळं ते सुद्धा आयुष्यभर अपयशी राहतात. असं खूप काही शिकण्यासाठी या पुस्तकामध्ये आहे.
तर आता हे गिफ्ट कोणाला कोणाला मिळणार आहे, तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं जेही लोक व्हिडिओला लाईक करतील, सबस्क्राईब करतील आणि कमेंट करतील त्यांना मी हे गिफ्ट देणार आहे. पण माहिती नाही या व्हिडिओवर काय झालं, खूप कमी व्ह्यूज आले आणि कमेंटसुद्धा खूप कमी लोकांनी केलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये चक्क फक्त तीन कमेंट आलेले आहे, म्हणून या तिघांनाच हे गिफ्ट मिळणार आहे. पण मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी सांगितलं नव्हतं गिफ्टचं, पण त्यांनासुद्धा एक गिफ्ट देऊन टाकूया. तर असं चार जणांना मी हे गिफ्ट देणार आहे. पहिले आहेत मानसीताई, नंबर दोनला आहेत काशीनाथ आहिरे, नंबर तीनला आहे सुरेश सुर्वे आणि नंबर चारला आहे प्रवीण कापसे. तर तुम्हा सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हा चार जणांना माझ्यातर्फे हे गिफ्ट मिळणार आहे. तर आता हे गिफ्ट तुमच्यापर्यंत कसं पोहोचेल, तर त्यासाठी तुम्हाला मला एक ईमेल पाठवायचा आहे. ईमेल I D आहे narayan sirsat official at the rate Gmail dot com. यावर मला तीन गोष्टी तुम्हाला पाठवायच्या आहे. पहिले तुमचं पूर्ण नाव पाठवायचं आहे, दुसरं तुमचा ॲड्रेस पाठवायचा आहे. ॲड्रेस थोडा व्यवस्थित टाका आणि लँडमार्क वगैरे सर्व व्यवस्थित भरा, जेणेकरून गिफ्ट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काही अडचण येणार नाही. आणि तिसरी गोष्ट, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा ईमेल आल्यानंतर चार पाच दिवसाच्या आत तुमचं गिफ्ट तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. जर तुम्हाला ईमेल पाठवायला नाही जमलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही, तरीसुद्धा तुमचं गिफ्ट चार पाच दिवसाच्या आत तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर आज आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी कोणाला गिफ्ट देतोय आणि हे गिफ्ट देऊन मला खूप आनंदी फील होत आहे. तर असंच गिफ्ट काही लोकांना, असंच खूप साऱ्या लोकांची मदत करण्याची माझी खूप इच्छा आहे. अशीच एक जुनी गोष्ट आठवली म्हणून तुम्हाला सांगतोय. तर सात आठ वर्ष अगोदर मी आईला सरकारी हॉस्पिटल घाटीमध्ये, संभाजीनगरमध्ये एक घाटी हॉस्पिटल आहे, तर तिथं मी घेऊन जायचो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जाताना माझ्या खिशामध्ये चारशे पाचशे रुपये असायचे. तर कधी कधी थोडंसं क्रिटिकल प्रॉब्लेम असल्यामुळे आईला ते ॲडमिट करून घ्यायचे. आणि ज्यावेळेस सकाळी मी घाटीमधून खाली उतरायचो तर तिथं काही लोकं लोडिंग रिक्षामध्ये लोकांना वाटण्यासाठी शिरा किंवा मसाले भात वगैरे घेऊन यायचे. आणि त्यावेळेस मी विचार करायचो की असं ज्यावेळेसही आयुष्यामध्ये माझ्याजवळ पैसे येतील त्यावेळेस मी स्वतःसुद्धा अशी रिक्षा घेऊन येईल आणि या लोकांना भात व शिरा वाटेल. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की आता हा दिवस दूर नाही आहे, तर लवकरच मी स्वतःसुद्धा घाटीमध्ये अन्नदान करण्यासाठी जाणार आहे. आणि हे सगळं शक्य होतं आहे माझ्या विचारधारेमुळं, माझ्या मानसिकतेमुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे. तर असंच नेहमी सपोर्ट करत राहा. आपण अजून भरपूर गोष्टी करायच्या आहेत. तर आज मी खूप खुश फील करत आहे या गोष्टींमुळे. तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.